नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आपल्या महाराष्ट्र राज्यात देवींची 3.5 शक्तिपीठं आहेत. कोल्हापूर, तुळजापूर, माहूरगड आणि नाशिकची सप्तशृंगी देवी ही सर्व शक्तिपीठं तीर्थक्षेत्र असून नवसाला पावणारे आहेत. यांच्याशी निगडीत अशा बऱ्याच आख्यायिका आहेत. इथे भाविक आपापल्या इच्छा घेऊन येतात आणि या शक्तिपीठांना भेट देतात. तुळजापुरातील तुळजाभवानीचे तीर्थक्षेत्र हे पूर्ण आणि आद्यपीठ मानले जाते. आज आपण तुळजापूरच्या तुळजाभवानी आईचे दर्शन घेणार आहोत. तर चला आपण या शक्तिपीठाबद्दल थोडं जाणून घेऊ. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. मुख्य मंदिराभोवती मोठे प्रांगण आहे आणि आजूबाजूला प्रशस्त ओवारे आहेत. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे. या मंदिरावर हत्ती, घोडे, मोर, यश, गंधर्व यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या प्रांगणामध्ये दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांचे बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले असे म्हणतात. देवीच्या मंदिरासमोर भवानी शंकराचे मंदिर आहे. या मंदिरात स्फटिकाचा एक सिंह आहे. हा सिंह या देवीचे वाहन आहे असे म्हटले जाते. पुराणांनुसार असुरांचा संहार करून धर्माचरण आणि नीतीची पुनर्स्थापना करण्याचे कार्य देवी आईने केले आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची कुलदेवी देखील हीच तुळजाभवानी आहे. भवानी आईच्या आशीर्वादाने महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली असून खुद्द देवीने छत्रपती शिवाजी महाराजांना दृष्टांत दिला होता. या देवीने श्रीरामाला लंकेचा रस्ता दाखवला म्हणून तिला रामवरदायिनी असे म्हणतात. श्रीरामाला दिशादर्शन करणारी, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देणारी अशी ही तुळजाभवानी आहे.
मंदिराच्या पाठीमागे चिंतामणी दगड आहे. हा चिंतामणी दगड सर्व प्रश्नांची उत्तरे देतो. फक्त आपल्याला या चिंतामणी दगडावर एक नाणे ठेवून दोन्ही हात या दगडावर ठेवायचे आहेत. यानंतर आपण आपल्या मनातील प्रश्न आपणच आपल्याला मनातच विचारावा. यानंतर जे घडते त्यावर आपला विश्वासच बसत नाही. जर आपल्या प्रश्नाचे उत्तर हो असेल तर तो दगड उजव्या बाजूला होतो आणि जर उत्तर नाही असेल तर तो डावीकडे होतो. आणि जर दगड जागीच राहिला तर अजून आपल्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, आपण प्रतीक्षा करावी असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, तुम्ही देखील तुळजाभवानी आईच्या दर्शनाला याल तेव्हा हा अनुभव नक्की घ्या. तुळजापूरच्या तुळजाभवानी आईचे दर्शन घेऊन आम्ही निघालो अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायला. तो व्लॉगसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर येईल, पण तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढल्या व्लॉगमध्ये.